नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. ओबीसी, एससी, एसटी यांच्या हक्कासाठी अविरत संघर्ष करणारे सामाजिक कार्यकर्ते आज आपल्या चॅनलवरती आहेत. वैभवजी गिते यांचं मी सर्वप्रथम आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आपण गेले कित्येक वर्ष ओबीसी, एससी, एसटी या प्रवर्गातील सर्व जात समूह आणि जे पीडित आहेत त्यांच्यासाठी अनेक वर्ष संघर्ष करत आहात. इतकी वर्ष संघर्ष करताना नेमकी काय अनुभव आहेत तुम्हाला, काय सांगाल तुम्ही?
संघर्ष हा अटळ आहे, जो आमच्या पहिल्या पिढ्यांनी केला आणि तो आजपर्यंत आमच्या वाट्याला आला. त्यामुळे संघर्षाच्या वस्तीत जन्म घेतलेले आम्ही सगळेजण आहोत. आम्ही जर संघर्ष केला नाही, झोपून राहिलो तर आमचे हक्क अधिकार काही राहणार नाही. आमचे म्हणजे SC, ST, OBC, NT, VJNT, minority आणि गरीब मराठा यांचे जे हक्क आहेत ते हक्क सुद्धा राहणार नाहीत, लोकशाही राहणार नाही. त्याच्यामुळं लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी, लोकशाहीच्या सशक्तीकरणासाठी आम्हाला संघर्ष करणं अटळ आहे.
वैभवजी, हा संघर्ष अगदी संविधान निर्मितीच्या पूर्वीसुद्धा होता. संविधान निर्मितीनंतर आज 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा हा संघर्ष अजूनही मोठ्या प्रमाणात करणं हे एक क्रमप्राप्त झालेलं आहे. हा संघर्ष करताना नेमके आज तुम्ही ज्या घटकांची नावं घेतली, वंचित असो, दलित असो, गरजवंत मराठा सुद्धा असो, ह्या सर्व घटकांसाठी तुम्ही जो लढा देताय त्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया असो किंवा प्रस्थापित असो किंवा विरोधक म्हणजे राजकीय पक्ष असो, त्यांचे पुढारी असो, या सर्वांशी तुम्ही एक जी मोठ आहे किंवा समाजाचा जो वंचित पीडित भाग आहे त्याची बाजू घेऊन लढताना तुम्हाला न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पोलिसांशी सुद्धा तुम्हाला अनेक वेळा ह्याच्यामध्ये विरोधाची भूमिका घ्यावी लागते. काय सांगाल की एवढ्या सगळ्या प्रक्रियेतून संघर्ष करताना तुमची मानसिकता जी आहे, तुमची उमेद आहे, ती तुम्ही कायम कशी ठेवता?
आपले जे महापुरुष आहेत, हा देश पुरोगामी देश आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, माता सावित्री, माता जिजाई, रमाई यांचं सगळ्यांचं बलिदान आहे, संत महंतांचं बलिदान आहे. आणि त्यांच्या वाट्याला जन्मापासून ते मृत्यूपर्यंत संघर्ष आलेला आहे, केलेला आहे त्यांनी. काही महापुरुष सधन घरामध्ये जन्माला आले, काही गरीब घरामध्ये आले, परंतु त्यांनी विचाराशी प्रताडणा कधी केली नाही. त्याच्यामुळं संघर्ष तेही करत राहिले आणि जे प्रतिकूल परिस्थितीमध्ये जन्माला आले तेही करत राहिले आणि आपण सगळे त्यांचे अनुयायी आहोत. त्याच्यामुळं आपणही <clears throat> त्यांच्या पावलावर ते पाऊल टाकून संघर्ष करत राहणे हेच आपल्याला आज अखेरपर्यंत करावं लागणार आहे. आणि संघर्ष करत असताना कधी शत्रूशी, कधी घरच्या शत्रूशी, कधी हितसंबंध जोपासणाऱ्या व्यक्तींशी, व्यवस्थेशी, सत्ताधाऱ्यांशी नेहमीच तू मी आपलं होत असतं. आणि नेहमीच सत्ताधारी विरोधक, आपण जरी विरोधकांमध्ये म्हणजे काय फक्त संसदेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये, विधान भवनामध्ये बसणारे माणसंच विरोधक असतात असं नाही. एखादा पत्रकार, एखादा कार्यकर्ता, एखादा सामाजिक कार्यकर्ता, आवाज उठवणारा कुठलाही कार्यकर्ता हा विरोधी पक्षच असतो, जो सत्ताधाऱ्यांना योग्य काम करायला लावतो, व्यवस्थेला योग्य काम करायला लावतो, चुकीच्या कामाच्या विरोधामध्ये आवाज उठवत असतो. तो प्रत्येक जण हा विरोधी पक्ष नेताच असतो, असं माझं प्रामाणिक मत आहे. त्याच्यामुळं हे सगळं करत असताना आपल्या वाट्याला हे येणार आणि हे करणं आपल्याला भाग आहे, बंधनकारक आहे.
काल परवा ओबीसी नेते लक्ष्मणजी हाके यांनी एक निधी जो आहे, जो ओबीसी, एससी, एसटी यांच्या हक्कांचा जो निधी आहे तो पळवल्याचा आरोप केला, याबद्दल काय सांगाल?
पहिल्यांदा तर मी बऱ्याच वेळा लक्ष्मण हाके यांचं जर काही चुकीचं असेल तर त्याच्यावरती टीका देखील केलेली आहे. तो कालची मी त्यांची पत्रकार परिषद पाहिले आणि SC ST अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यांचं जे खातं आहे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व आदिवासी विकास विभाग, या खात्याचा जवळपास 7,000 कोटी रुपये निधी वळवल्यामुळं लक्ष्मण हाकेंनी सरकारला घेरलं, सरकारला प्रश्न विचारले आणि सरकारची पळताभुई थोडी केली. त्यामुळं मी त्यांचा आभारी आहे. मंडलचं जे आंदोलन होतं, ओबीसींना जे हक्क आणि अधिकार द्यायचे होते त्याच्यामध्ये मागासवर्गीय बौद्ध मातंग चर्मकार होलार हा मोठ्या प्रमाणामध्ये पुढं होता. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्यासाठी बौद्ध सगळ्यात पुढं रस्त्यावरती होता. हे लक्ष्मण हाकेंनाच नाही तर ओबीसींच्या सगळ्या नेते मंडळींना माहिती आहे आणि त्याच्यामुळंच का होईना त्यामुळं लक्ष्मण हाके साहेबांनी जी काल भूमिका घेतली आणि त्यांनी एक प्रश्न असा सुद्धा विचारला की दलितांच्या संघटना काय करत आहेत. अगदी बरोबर आहे त्यांचं की 7,000 कोटी रुपये निधी वळवला, त्याच्याबरोबर 600 कोटी रुपये निधी वळवला आणि असं असताना दलितांच्या ह्या काय करतायत, पण दलितांनीच करावं असं काय? एखाद्या मराठा समाजातल्या नेत्याला वाईट वाटावं, अनुसूचित जाती जमातीच्या गोरगरिबांचा निधी वळवला, दुसऱ्या योजनेला दिला. एखाद्या धनगर समाजाच्या नेत्याला वाटावं, एखाद्या ओबीसीच्या नेत्याला वाटावं. त्याच्यामुळे लक्ष्मण हाके हे ओबीसीचे नेते आहेत आणि त्यांना वाटलं की SC STचा निधी वळवला, ही चोरी आहे, ही चूक आहे, अजितदादा पवारांवरती ॲट्रॉसिटी का दाखल करू नये असा सुद्धा प्रश्न त्यांनी विचारला. त्या मताशी आम्ही सगळे सहमत आहोत आणि ज्याप्रमाणे आम्ही ओबीसीच्या आंदोलनामध्ये आहोत, आम्ही गरीब मराठ्यांच्या आंदोलनामध्ये आहोत, त्याप्रमाणे इतरांनी सुद्धा SC STच्या हक्क आणि अधिकारांवरती जर गदा येत असेल तर बाकीच्यांनी सुद्धा बागेची भूमिका न घेता यामध्ये आलं पाहिजे. कारण कुठल्याही समाजामध्ये जो गरीब वर्ग आहे तो गरीब राहू नये, तो बरोबरीनं पुढे यावा, तरच देशाची प्रगती आहे, तरच देशाची प्रगती होऊन देश उंच शिखरावर जाणार आहे आणि विकसित देशाच्या यादीमध्ये येणार आहे.
एकीकडे निधीचा प्रश्न तर आहेच. ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की हा लढा आजचा नाही, हा खूप जुना लढा आहे. ओबीसींच्या हक्कांसाठी आंबेडकरांचे अनुयायी यांनी खूप मोठा संघर्ष केला, तेव्हा कुठं मंडल आयोग लागू झाला आणि त्यानंतर ओबीसींना त्यांचे सामाजिक न्याय आणि हक्क मिळाले. परंतु आता काल परवाच आपण पाहिलं की जातनिहाय जनगणना जी गेले अनेक वर्ष, बरोबर 90 वर्ष जी आहे ती टाळली गेली. ती ह्या भाजप सरकारने जातनिहाय जनगणना करणार. मग ह्या जातनिहाय जनगणनेमुळे सामाजिक न्यायाच्या निकषावरती किंवा जे वंचित दलित घटक किंवा मायक्रो ओबीसी जे घटक आहेत किंवा गरजवंत मराठा समाजात सुद्धा आरक्षणाची मागणी अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या व्यापक प्रमाणात आलेली आहे. तर हे सगळं जे आहे म्हणजे आरक्षणाचा जो मुद्दा आहे ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांनी व देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, त्यांचं सरकार केंद्रात आहे आणि अनेक राज्यांमध्ये आहे आणि त्यांनी जनगणना करण्याच्या बाबतीत घोषणा केलेली आहे. या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो, कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे 90 वर्ष हा लढा आदरणीय माननीय कांशीरामजी साहेबांनी लढला होता. त्याच्यानंतर अनेकांनी लढला, अनेक छोट्या मोठ्या संघटनांनी, पक्षांनी याच्यामध्ये योगदान दिलं, अनेकांनी सभा घेतल्या, कॉन्फरन्स घेतल्या, मिटिंगा घेतल्या आणि पटवून दिलं. बामसेफची एक सभा मला आठवते की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की कुत्र्या मांजरांची, जनावरांची गणना होते, परंतु ओबीसींची गणना होत नाही, ओबीसी किती आहेत ह्याची जनगणना होत नाही, असा प्रश्न त्यांनी विचारला होता. मूल निवासी नायक नावाचा जो दैनिक बामसेफचं यायचं त्याच्यामध्ये सुद्धा पहिल्या पानावरती ही बातमी असायची. अनेकांनी हा मुद्दा उचलला. आता केंद्राने, प्रधानमंत्र्यांनी अशी घोषणा केलेली आहे, परंतु या घोषणेवरती आमचा मुळीच विश्वास नाहीये. त्याचीही कारणं आहेत. संविधान अमृत महोत्सव आहे. संविधान अमृत महोत्सवानिमित्ताने 26 नोव्हेंबरला याच प्रधानमंत्री महोदयांनी माननीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते संविधान नाणं आणि संविधान पोस्टाचं तिकीट याच्या बाबतीमध्ये अनावरण केलं होतं. आणि 26 नोव्हेंबरपासून ते आज अखेरपर्यंत संविधानाचं नाणं कसलं असतं, संविधानाचं पोस्टाचं तिकीट कुठं आहे हे आंबेडकरी अनुयायी सबंध भारत विचारत आहे. परंतु कुणाला सुद्धा ते पोस्टाचं तिकीट ज्याच्यावरती संविधान अमृत महोत्सव आणि नाणं की ज्याच्यावरती संविधान अमृत महोत्सव लिहिलेला आहे हे बघायला देखील मिळालेलं नाही. 26 नोव्हेंबरला घोषणा केलेली आहे. आता जवळपास एप्रिल संपला आणि मे सुरू झाला तरी सुद्धा हे कुठं दिसत नाही. त्याच्यामुळं ज्यांचं खाण्याचे दात आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत त्यांनी जनगणना करण्याचं सध्या बिहारचं जर निवडणूक सोडली तर कुठलीही निवडणूक डोळ्यापुढे नाही. त्याच्यामुळं निवडणूक डोळ्यापुढे ठेवून त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे, परंतु त्याची ते अंमलबजावणी करतील का? एका बाजूला आरक्षण संपवत यायचं, एका बाजूला सामाजिक आणि शैक्षणिक निकषावरती असलेलं आरक्षण हे आर्थिक धोरणावरती, आर्थिक निकषावरती देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा घडवायच्या आणि सबंध आरक्षणच संपवून टाकण्याचा घाट घालायचा. ह्या भारतीय जनता पार्टीने ही आता जो निर्णय घेतलेला आहे की आम्ही सगळेजण, हे आमचं सरकार आता लोकांची जनगणना करणार आहे, जिथं आरक्षणच राहणार नाही, जिथं नोकऱ्याच राहणार नाही, जिथं पब्लिक सेक्टर राहणार नाही, सार्वजनिक विभाग राहणार नाही, असं असताना जनगणना करून त्याचा उपयोग काय होणार आहे? जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी, ही घोषणा 90 वर्षापासून हे सगळे माणसं देत आहे. परंतु आमची तेवढी भागीदारी आहे, आमचं कळल की आमची लोकसंख्या एवढी आहे सगळ्यांची, पण हिस्सेदारी काय आहे? जिथं आमच्या वाटणीचा जो बजेट आहे तो बजेट 7,000 कोटी रुपये तुम्ही पळवून नेताय. पळवून नेता येत नाही, वळवता येत नाही, अखर्चित ठेवता येत नाही, पळवाटा शोधून तुम्ही तो घेऊन जाताय. कोरोनासारखी भयंकर परिस्थिती असती, निधी नेला असता तर आम्ही काही बोललो नसतो, पण असं काय नाही, अशी आपत्ती व्यवस्थापन असं काही नसताना हा निधी वळवणं आणि त्या निधीमध्ये देखील भ्रष्टाचार करणं हे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांनी आज केलेलं आहे. यापूर्वी 2014 पासून करत आलेले आहेत. त्याच्या अगोदर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सुद्धा याच्यात मागं पडलेले नव्हते, त्यांनी सुद्धा हा निधी वळवलेला आहे. एकमेव चंद्रकांत हांडोरे साहेब ज्या वेळेस सामाजिक न्यायमंत्री होते त्यावेळेस त्यांनी हा निधी वळवू दिलेला नव्हता आणि अजित पवार आणि चंद्रकांत हांडोरे यांच्यामध्ये मोठी खळाजंगी झाली होती निधी वळवण्यावरून. परंतु हा सक्षम सामाजिक न्यायमंत्री असल्यामुळं त्यांना निधी कमी पडला, त्यांनी अधिक निधी मागवला. आणि आता जे सामाजिक न्यायमंत्री आता जे आहेत शिरसाट साहेब, ते शिरसाट साहेब म्हणतात तुम्ही खातंच बंद करून टाका ना, कशासाठी हे खातं तरी ठेवलंय? 7,000 कोटी वळवल्यावर राहिलेच किती कोटी, 2-3 कोटी राहिले, त्याच्यात काय करणार मी, काय काय करणार, असं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. माझा त्यांना देखील असा प्रश्न आहे की एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना पंढरपूरच्या दिंड्यांकरिता आणि पंढरपूरच्या महामंडळाकरिता आणि इतर कामांसाठी SC STचा निधी वळवलेला होता. त्यावेळेस एकनाथजी शिंदे हे शिवसेना या पक्षाचे असताना आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी हा निधी वळवलेला होता. आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री तेच आहेत जे त्यावेळेस होते आणि आजही अजितदादा पवार अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत. मंत्र्याच्या अनुमतीशिवाय सचिव IAS दर्जाचा सामाजिक न्याय विभागामध्ये असतो, कक्ष अधिकाऱ्याकडून फाईल जाते, 2 उपसचिव ती फाईल चेक करतात, त्याच्यानंतर सहसचिवाकडून ती सचिवाकडे जाते आणि सचिव IAS दर्जाचा जो असतो तो त्याला अप्रुव्हल देतो आणि त्यानंतर शेवटची अनुमती म्हणून सामाजिक न्यायमंत्री जो कॅबिनेट मिनिस्टर असतो त्याची परवानगी घेतली जाते आणि तदनंतर हा निधी वळवला जातो. मी आपणास माहिती करता सांगतो की श्याम तागडे हे IAS officer त्या प्रधान सचिव होते कोरोनाच्या काळामध्ये आणि श्याम तागडे साहेब सामाजिक न्याय विभागाला प्रधान सचिव असताना नागपूरच्या एका दवाखान्याला, हॉस्पिटलला हजारो कोटी रुपये निधी वळवायचा असा ठराव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाला होता. त्यावेळेस धनंजय मुंडे हे सामाजिक न्याय मंत्री होते. असं असताना हे जे श्याम तागडे साहेब तिथं सामाजिक न्याय विभागाचे सचिव होते, IAS अधिकारी, त्यांनी हा निधी वळवू दिला नव्हता. त्यांना 4 शो कॉज नोटीस या धनंजय मुंडेंनी त्यावेळेचे तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री यांनी दिल्या. त्यांच्यावर कारवाई केली की तुम्ही मंत्रिमंडळाचा निर्णय मान्य करत नाही. पण एक IAS officer, एक संविधानिक पदावरती बसलेला माणूस, मुख्यमंत्री आणि सगळं कॅबिनेट जरी म्हणलं तरी तो निधी वळवत नाही, वळू देत नाही. हे त्याचं एक मोठं उदाहरण श्याम तागडे साहेबांनी दाखवलं. तागडे साहेबांवरती कारवाई केली, त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं, त्यांना 6 महिने कुठलंही पोस्टिंग दिलं नाही. तरी सुद्धा हा माणूस 6 महिन्यानं आला आणि ताट मानेनं जगला, गृह विभाग सांभाळलं, परंतु यांना मान खाली घालून ह्यांना शरण गेला नाही. अशी भूमिका आजच्या सामाजिक न्याय विभागाच्या प्रधान सचिव हर्षदीप कांबळे साहेबांनी घ्यायला हवे. त्यांचं मोठं नाव आहे, त्यांचं मोठं काम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते असताना, एवढा मोठा बुद्धिस्ट अधिकारी IAS officer त्या ठिकाणी असताना हा त्यांच्या नाकाखालून निधी जाणं, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले असताना या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी जाणार तर नवीन योजना येणार कशी, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार कशी, प्रगती होणार कशी, घरकुलाला 1 लाख 1.5 लाखाचं घरकुल 5 लाखाचं होणार कसं, स्कॉलरशिप वाढणार कशी, स्वाधारची योजना मिळणार कशी, विद्यार्थ्यांची प्रगती कशी होणार, उच्च शिक्षण कसं होणार, हा सगळा प्रश्न आता प्रश्नचिन्ह बनून हा पुढं आलेला आहे. आणि अजून 4 वर्ष 4.5 वर्ष जाणार आहे. म्हणजे आजपर्यंत निधी वळवला, परंतु कधी वळवला तर 5 वर्ष आता इलेक्शन पुढे आहे, 2-3 महिने राहिलेले आहेत, त्यावेळेस तो पळवलेला होता. परंतु आज पहिल्या 4 महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी पळवणं, घेऊन जाणं म्हणजे 25 वर्ष या मागासवर्गीयांच्या पिढ्या बर्बाद करणं असं आहे. त्याच्यामुळं हा जो निधी आहे याच्या बाबतीत आंध्र प्रदेश, तेलंगणा सरकारच्या धर्तीवरती केंद्राने बजेटचा कायदा केला पाहिजे. जो निधी वळवला तर निधी वळवायला फक्त सामाजिक न्याय विभागच आहे का? महाबळेश्वरला इथं मोठा महोत्सव 2 तारखेला भरला, 4-5 तारखेपर्यंत होता. काय महोत्सव होता? सगळ्या मंत्र्यांनी आणि सगळ्यांनी यायचं आणि त्या महाबळेश्वरच्या रेस्ट हाऊसमध्ये राहायचं आणि थंडीचा आस्वाद घ्यायचा, सावलीचा आस्वाद घ्यायचा, आणि त्यासाठी करोडो रुपये तुम्ही खर्च केला.
पॉइंट तेच, पॉइंट बदललेत का महाबळेश्वरचे? तेच, पण त्याच्यासाठी तुम्ही कोट्यावधी रुपये घालवता. अशी किती उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी तुम्ही निधी घालवला, परंतु जिथं गरिबांना गरीबच करायचं, गरिबांना रेसमध्ये येऊ द्यायचं नाही, तरी देखील ही जी गरीब आहेत, ही जी दुर्बल घटक आहे, कुठे ना कुठं तुम्हाला ऐकायला मिळत असेल की बिरदेवसारखा मुलगा, मेंढपाळाचा मुलगा हा IAS झाला. कुठेतरी तुम्हाला ऐकायला मिळेल की प्रतीक आढाव साहेबासारखा गुणवऱ्याचा मुलगा नायब तहसीलदार झाला. ही मुलं ही सगळी चौकट पार पाडत आहेत आणि स्वतः हुशारपणा अभ्यास करून ही सगळी हे करत आहेत. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांनी आमचा विश्वासघात केलेला आहे, जनतेचा विश्वासघात केलेला आहे. ते सत्तेवरती आल्या आल्या त्यांनी नियोजन विभाग जो असतो संविधानिक, तो नियोजन विभागच बरखास्त केला आणि नियोजन विभागाचा नीती आयोग त्यांनी केला. नाव बदललं, त्याचे कामाचे प्रकार बदलले. असं सांगायला लागलो तर मी महिनाभर सांगत राहील. त्याच्यामुळं त्यांनी जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय फसवा आहे, चकवा आहे. एका बाजूला लोकशाही मोडीत काढायची, एका बाजूला सगळ्या नोकऱ्या कमी करून टाकायच्या आणि दुसऱ्या बाजूला जनगणना करायची आणि करण्याची घोषणा करायची. हा निर्णय फसवा आहे. तो काही दिवसांमध्ये जनतेच्या पुढे येईल आणि त्यावेळेस मात्र भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या सरकारला जनता उभा करणार नाही.
तुम्ही गेले कित्येक वर्ष अगदी ग्राउंड लेवलला तुमचा संघर्ष हा वाखाणण्याजोगा आहे आणि सातत्य तुमच्या संघर्षामध्ये कधीच कमी होताना दिसत नाही. आज जागतिकरणाच्या वारामध्ये, तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पूर्णतः गुन्हेगारीचं स्वरूपसुद्धा बदललेलं आहे आणि जसं आपण EVMवरती अनेक लोकांनी शंका घेतली, त्या पद्धतीनं सुद्धा आज पूर्ण प्रशासन हे डिजिटलायझेशनकडे वळलेलं आहे आणि संविधानिक जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा जो वापर वाढलेला आहे, ह्याचे दुष्परिणाम किंवा चांगले परिणाम ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
पालकांची जबाबदारी वाढलेली आहे. पालकांनी स्वतःच्या विद्यार्थ्यांवरती व्यवस्थित लक्ष देणं काळाची गरज झालेली आहे. एखाद्या विद्यार्थ्याला छडी मारली तर पालकावरती गुन्हा दाखल करण्यात येईल. हे धोरण कुणी आणलं? बीजेपी सरकारने आणलं. त्याच्यामुळं एकही शिक्षक विद्यार्थ्याला मोठ्याने ओरडून बोलूही शकत नाही. छडी वाजे छमछम विद्या येई घमघम, हे जे पूर्वीचं गाणं होतं ते गाणंच ह्यांनी संपवून टाकलं. छडी द्यायची नाही, हाणायचं नाही, मारायचं नाही, बोलायचं नाही, कुणाला काय नाही, परीक्षा नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना पास करून टाकायचं. आणि एका बाजूला गोरगरीब विद्यार्थ्यांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळाच मोडकळीस काढायच्या आणि इंग्लिश शाळांना प्राधान्य द्यायचं, इंग्रजी शाळांना त्यांनी अनुमत्या द्यायच्या आणि मराठी शाळा बंद करायच्या. मराठी शाळेवरती कॉन्ट्रॅक्टनी शिकवलेला प्रायव्हेट शिक्षक द्यायचा. हे कुणी आणलं धोरण? हे सगळं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी आणलेलं धोरण आहे. आणि त्याच्यामुळं आज ही जी अधोगती आहे, आज हा जो देश अगदी भिकारी होण्याच्या मार्गावरती त्यांनी आणलेला आहे, ही नोटबंदीपासून त्यांनी जे सुरू केलं आणि प्रत्येकी 2-2 महिन्याला तुम्ही आधार कार्ड अमकं करा, तमकं करा, अंगठा द्या, हे करा, ते करा, अशा प्रकारच्या ज्या त्यांनी योजना आणल्या त्या योजनांमुळं हा माणूस हवालदिल झालेला आहे. आणि माळशिरस तालुक्यातल्या मारकडवाडी गावातूनच EVMचं आंदोलन सगळ्या या महाराष्ट्रभर आणि भारतभर गेलं. ते आंदोलन सगळ्या भारतभर करण्यामध्ये सुद्धा आमचाच सिंहाचा वाटा आहे. मारकडवाडी हे गाव माझ्याच गावाच्या शेजारी आहे आणि मीच तो पहिल्यांदा आवाज उठवला होता आणि तो आवाज त्याच्यानंतर महाराष्ट्रभर आणि भारतभर गेलेला आहे. त्याच्यामुळं सरकार कितीही मोठं असू द्या, कसलंही असू द्या, इंग्रजांचं टिकलेलं नाही. फ्रेंच, डच, पोर्तुगीज, हे मुघल सगळे लोक या देशावरती आले, या देशातल्या लोकांना गुलाम बनवलं. आणि त्यावेळेस सुद्धा हा जो भेदभाव होता, हे ज्या जातीप्रथा होत्या त्याच्यामुळं, जातीप्रथेमुळं आणि भेदभावामुळं हा देश गुलाम होता. आज देश प्रगती करत असताना जाती जातींमध्ये भांडणं लावण्याचं, जाती जातींमध्ये कलह निर्माण करण्याचं काम RSS आणि BJP जे करत आहे ते खूप वाईट आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या जाती बहुजन म्हणून तुम्ही बघत असाल, जो जातीय सलोखा पाठीमागच्या 7-8 वर्षांमध्ये होता तो आज राहिलेला नाही, कमी झालेला दिसत असला तरी सुद्धा बौद्ध, मराठा, मुस्लिम, मागासवर्गीय, OBC, NT, VJNT, minority, Maratha हा सगळा आजही विविधतेतून नटलेल्या परंपरेचा मला अभिमान आहे असं म्हणत आहे. भारत माझा देश आहे म्हणत आहे. आणि किती जरी यांनी काही जरी केलं तरी सुद्धा ही सगळी माणसं पूर्वी जशी भावाभावासारखी होती ती यापुढे सुद्धा भावाभावासारखी राहतील. कारण पहिल्यांदा ही सगळी भारतीय आहेत. संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि त्या अमृत महोत्सवामध्ये संविधान हे काय फक्त बौद्धांचं नाहीये, हे सगळ्यांचं आहे. आज धनगर समाज आरक्षण मागत असेल, मराठा समाज आरक्षण मागत असेल, पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावून मोर्चा काढता येईल. परंतु हा फोटो तुमच्या घरात का नाही, हा फोटो घरामध्ये तुमच्या का नाही, हा असा प्रश्न मी अनेक दिवसांपासून वापरतोय. म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला दिले पण सत्ताधाऱ्यांनी आम्हाला नाकारले असा शब्द तुमचा येतो. त्यावेळेस माझाही प्रश्न असा तुम्हाला येतो. हा प्रश्न आम्ही विचारत राहू, परंतु विचारांची लढाई विचारांनी लढत राहू, जनतेमध्ये जाऊ, प्रबोधन करू, प्रचार करू. शासनाचे जे चांगलं आहे ते चांगलं देखील सांगू, शासनाचं जे चुकीचं आहे, सरकारचं जे चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे ते देखील सांगू आणि जन आंदोलन उभा करू. आणि ज्याप्रमाणे सरकारला आम्ही CAA NRC आणि NPR हे तीन त्यांनी का राक्षसी कायदे आणले होते, ते माघारी घ्यायला लावले. त्याप्रमाणे आम्ही हे सुद्धा माघारी घ्यायला लावू. जे चांगलं आहे ते अजून चांगलं करायला लावू.
नक्कीच तुमच्या या संघर्षाला आमचा सलाम आहे. खूप सातत्यानं तुमचा जो संघर्ष आहे तो संविधानिक लोकशाहीला पोषक अशा पद्धतीचा वाढीस लागलेला दिसतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या प्रगती चळवळ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचे हात मजबूत करायचा आम्ही प्रयत्न करू. आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलवरती आपण व्यक्त झालात त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचे. धन्यवाद.